नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकांचे लेखन अचूकपणे कसे करावे याबाबत इयत्ता बारावीच्या विषयांचे विविध व्हिडिओ, विषयनिहाय व्हिडिओ विभागीय मंडळ कोल्हापूर यांनी तयार केलेले आहेत. त्यांचा आपणास निश्चितपणे लाभ होईल असा विश्वास वाटतो. आगामी परीक्षेसाठी आपण परिपूर्ण तयारी करून परीक्षेला सामोरे जावे. येणाऱ्या परीक्षेसाठी आपणास मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश सुतार, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर. बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सूत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृतीमाली अंतर्गत आज उत्तरपत्रिकांचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भामध्ये आज आपल्याकडे भौतिकशास्त्र इयत्ता बारावी या विषयांचे तज्ज्ञ मार्गदर्शक इथं उपस्थित आहेत. हे आहेत डॉक्टर अर्जुन जाधव सर आणि पलीकडे आहेत ते डॉक्टर राजेंद्र तांबेकर सर. Jadhav sir, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की भौतिकशास्त्र हा साधारणतः सत्तर मार्काचा पेपर आहे आणि बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांनी तो सोडवत असताना वेळेमध्ये तो कंप्लीट व्हावा अशी सर्वांचीच इच्छा असते. तर विद्यार्थ्यांनी हा ही जी प्रश्नपत्रिका आहे ही सोडवत असताना वेळेमध्ये कशी सोडवता येईल यासाठी त्यांना काही नियोजन करावं लागेल का?
नक्की करावं लागेल. आपला हा जो पेपर आहे तो साधारणतः सत्तर मार्काचा आहे आणि याच्यामध्ये चार सेक्शन येतात.
जी, बरोबर.
त्याच्यामध्ये आपणास काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत, वन सेंटेन्स आहेत, त्याचबरोबर short answer, very short answer, long answer अशामध्ये ती विभागणी केलेली असते. आणि चार सेक्शनमध्ये आपल्याला जे वेळेचं नियोजन करायचं आहे ते साधारणतः आपल्याला एकशे ऐंशी मिनिट असतात आणि सत्तर मार्काचा पेपर आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच मिनिट एका मार्कासाठी द्यावे लागतात.
जी, बरोबर. बरोबर.
पण त्याच्यामध्ये थोडीशी व्हेरिएशन बी करावं लागतं, कारण जे आपले एम सी क्यू आहेत त्याच्यामध्ये आपण जर डिवायडेशन बघितलं तर दहा एम सी क्यूमध्ये सात थेरी आणि तीन न्यूमरिकल आहेत.
जी, ये
तिथं आपल्याला थेरीसाठी थोडा कमी वेळ, दीड मिनटाचा वेळसुद्धा सफिशियंट आहे. मात्र
म्हणजे जिथं मल्टिपल चॉईस आहे त्या ठिकाणी अधिक मार वेळेची गरज नाही.
हां नाही, आणि त्याच्यामध्ये सुद्धा जिथं आपल्याला न्यूमरिकल सोडवायचे त्याला थोडासा वेळ अडीच मिनटापेक्षा जास्त लागतो.
हां,
त्याचबरोबर पुढचा जो आपला क्वेश्चन टू आहे त्याच्यामध्ये शॉर्ट ॲन्सर, व्हेरी शॉर्ट ॲन्सरमध्ये आपल्याला सहा थेरी आणि दोन न्यूमरिकल्स आहेत. तिथं थेरीला आपण थोडा कमी वेळ देऊन न्यूमरिकल आपल्याला तिथे जास्त वेळ द्यावा लागतो. आपला पुढचा जो सेक्शन आहे बी, त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा सात थेरी आणि पाच न्यूमरिकल आहेत, पैकी आपल्याला तिथं <clears throat> जे सोळा मार्क म्हणजे आठ मार्क प्रश्न सोडवावे लागतात तिथेही आपल्याला थोडंसं व्हेरिएशन करावं लागेल. साधारणपणे आपण जर बघितलं तर क्वेश्चन सेक्शन एमध्ये क्वेश्चन वन जो आहे तिथं आपल्याला एम सी क्यूसाठी दहा ते पंधरा मिनिट ही सफिशियंट आहेत. वन सेंटेन्ससाठी पंधरा ते वीस मिनिट, त्याचबरोबर व्हेरी शॉर्ट ॲन्सर त्याच्या आपल्याला जे प्रश्न सोडवायचे आहेत तिथं आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट, शॉर्ट ॲन्सर पुढं आहे ते पन्नास ते साठ मिनिट, लाँग ॲन्सरसाठी पस्तीस ते चाळीस मिनिट. म्हणजे त्या पद्धतीनं आपल्याला ते वेळेचं नियोजन करावं लागतं. आणि शेवटी थोडा वेळ उरावा किंवा शिल्लक राहावा असे नियोजन करून आपल्याला शेवटी उरलेले किंवा सगळे प्रश्न पुन्हा थोडेसे चेक करावे लागतात आणि हे वेळेचं नियोजन या पद्धतीनं आपणास करावं लागतं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की वस्तुनिष्ठ प्रश्नातला जो वेळ वाचतोय तो आपण इथं दीर्घोत्तरीसाठी वापरावा आणि जेणेकरून त्याचं नियोजन जर आपण केलं तर वेळेमध्ये उत्तरपत्रिका आपल्याला सोडवता येते.
हां हां नक्की. कारण काय होतं, काही वेळेस आपल्याला जे एक्झाम्पल सोडवावे लागतात तिथं आपल्याला कॅल्क्युलेशन असतात, लॉग टेबलचा यूज करावा लागतो आणि तिथं आपला वेळ जरा जास्त द्यावा लागतो. कधी कधी तिथं कॅल्क्युलेशन चुकलं तर तिथं पुन्हा वेळ आपला तो वाया जातो. तर ते नियोजन आपल्याला त्या पद्धतीनं बसवावं लागेल.
तांबेकर सर, मला असं सांगा की हा जो सत्तर मार्काचा जो प्रश्नपत्रिका आहे याच्यामध्ये कोणत्या प्रश्नाला किती मार्क आहेत आणि विद्यार्थ्यांनी जे प्रश्न सोडवायचे आहेत त्यांना आनंददायी वाटावेत असे कुठले प्रश्न आहेत आणि दीर्घोत्तरी कुठले प्रश्न आहेत आणि त्यांना किती पाट मार्क त्या ठिकाणी दिलेले आहेत?
ठीक आहे. आपला बोर्ड परीक्षेचा एकूण सत्तर मार्काचा पेपर आहे, पण ॲक्च्युली तो अठ्ठ्याण्णव मार्काचा पेपर असतो.
हं. हं.
यामध्ये section A, section B, section C आणि सेक्शन डी असा चार विभागामध्ये हा पेपर विभागलेला आहे.
हं. जी.
तर सेक्शन ए जो आहे त्याच्यामध्ये एक क्वेश्चन वन आणि क्वेश्चन टू असतात.
हं.
क्वेश्चन वनमध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन हे दहा मार्काचे असतात.
जी.
दहा मार्काचे म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असा असतो, प्रत्येक सब क्वेश्चनला एक मार्क.
जी. हं.
आणि दुसरा क्वेश्चन जो आहे तो शॉर्ट ॲन्सर्सच आहे, ॲन्सर्स इन वन सेंटेन्स, त्याला सात सात मा आठ मार्क्स आहेत, सॉरी आठ मार्क्स आहेत.
हं. आणि दीर्घोत्तरी जे प्रश्न असतात त्यांचं काय आहे पाठ?
दीर्घोत्तरी प्रश्न जे आहेत आता त्याच्यानंतरचा जो सेक्शन जो आहे तो सेक्शन बी, याच्यामध्ये एकूण क्वेश्चन जे असतात ते बारा असतात.
हं. हं. हं.
क्वेश्चन नंबर तीनपासून क्वेश्चन नंबर पंधरापर्यंत.
हं.
याच्यामध्ये सात थेरी क्वेश्चन आणि पाच एम सी क्यू असतात.
हं.
यापैकी आपल्याला कोणतेही आठ सोडवायचे असतात. हे सोळा मार्काचा प्रश्न आहे हा, म्हणजे सोळा मार्कासाठी हा सेक्शन बी आहे.
हं.
सेक्शन सी जो आहे तो चोवीस मार्कासाठी आहे.
जी.
हाही शॉर्ट ॲन्सर्सच आहे, पण सेकंड टाईपचा, शॉर्ट ॲन्सर टाईप सेकंड आहे हा.
हं. हं, हं, हं.
याच्यामध्ये पण बारा क्वेश्चन असतात, क्वेश्चन नंबर सोळा ते क्वेश्चन नंबर सव्वीसपर्यंत.
जी.
आणि याच्यातले सात थेरी क्वेश्चन आणि पाच न्यूमरिकल्स असतात.
हं, हं, हं.
आणि यामध्ये प्रत्येक प्रश्नाला तीन मार्क असतात. थोडंसं याच्यामध्ये ॲन्सर जे आहे ते थोडंसं लेंथली असतं, म्हणजे तुलनेनं सेक्शन बीच्या तुलनेमध्ये सेक्शन थोडीशी जास्त असते आणि तिथं थोडा विद्यार्थ्याला थोडा विद्यार्थ्याचा कस लागतो.
हं. हं, हं. म्हणजे थोडीशी काठिण्य पातळी त्याची असते. हं.
सर्वात जास्त कस लागतो तो सेक्शन डीमध्ये.
जी.
याच्यामध्ये एकूण क्वेश्चन पाच असतात, त्यापैकी कोणतेही तीन सोडवायचे असतात आणि हा बारा मार्क, प्रत्येक प्रश्नाला चार मार्क आहेत आणि एकूण बारा मार्काचा हा सेक्शन आहे.
जी. सर, आता तांबेकर सर बोलले की शेवटचा जो प्रश्न असतो तो काठिण्य पातळीचा असतो आणि दीर्घोत्तरी आहे आणि इथं तीन प्रश्न सोडवायचे असतात, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला चार मार्क, असे बारा मार्काचा प्रश्न आहे. पण इथं मुलांच्या बुद्धीचा कस लागतो.
नक्कीच.
पण कोणती काळजी घेतल्यानंतर ह्या मुलांना या प्रश्नामध्ये सुद्धा मार्क अधिकाधिक मिळू शकतात?
आता हा जो सेक्शन डी आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर सत्तावीस ते क्वेश्चन नंबर एकतीस असे पाच प्रश्न आहेत, चार चार मार्काचे, प्रत्येक त्यापैकी आपल्याला तीन सोडवायचे आहेत.
हं. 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 हं.
आता याचं जर डिस्ट्रीब्युशन बघितलं तर दोन प्रश्न हे पूर्णपणे थिअरीवरती आहेत आणि दोन प्रश्न पूर्णपणे न्यूमरिकल्सवर आहेत आणि त्यातला एक जो प्रश्न आहे तो दोन मार्काची थिअरी आणि दोन मार्काचं न्यूमरिकल आहे.
हं. जी. हं. जी.
इथं नक्की विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा कस लागतो, कारण जे न्यूमरिकल सोडवावे लागतात त्यासाठी त्यांचे फॉर्म्युले पाठ असले पाहिजेत, त्यांना त्याचा सराव असला पाहिजे, कॅल्क्युलेशन योग्य प्रकारे करता आली पाहिजेत आणि हे सगळं जो विद्यार्थी नीटपणे करेल त्याला मात्र तिथं चांगली मार्क मिळू शकतात.
हं. जी. जी.
तसंच आपण वरती सेक्शन सीमध्ये बघितलं तर तिथंही आपल्याला सात थिअरी आणि पाच न्यूमरिकल्स आहेत, तिथंही आठ सोडवायचे आहेत.
जी.
म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर थिअरी सोडवायची असेल तर तो सात सोडवू शकतो आणि एखादा विद्यार्थी जे डबल ई किंवा असं जर ट्राय करणारे असतात त्यांना न्यूमरिकलचं प्रॅक्टिस असतं, ते पाचची पाच न्यूमरिकल सोडवून उरलेले तीन इकडचे सोडवू शकतात.
हं. जी.
म्हणजे तिथं न्यूमरिकल जेव्हा सोडवतात तेव्हा तिथं जास्तीत जास्त मार्क मिळण्याची शक्यता ही वाढते. थिअरीमध्ये एखादा मी पॉईंट जर मिस झाला तर मॉडेल ॲन्सरप्रमाणे त्याचा एखादा गुण मात्र जाऊ शकतो, पण जर योग्य काळजी घेतली तर चांगले मार्क हे नक्की पडू शकतात.
हं. तांबेकर सर, बऱ्याच वेळेला आउट ऑफ मार्क मुलं मिळतात आणि बऱ्याच सगळ्यांनाच वाटतं की आपल्याला आउट आउट ऑफ मार्क मिळावेत, तर यासाठी विद्यार्थ्यांनी काय दक्षता घेतली पाहिजे की कुठे चुकतात मुलं की जिथे एका दुसरा मार्क जाऊ शकतो आणि ती काळजी घेतली तर मला वाटतं आउट ऑफ मार्क मिळू शकतात, तर या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच. कसं आहे की आउट ऑफ मार्क्स पडण्यासाठी विद्यार्थ्यांना पहिला काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आमच्याकडे एक क्वेश्चन असं असतं की draw a neat well labelled diagram.
जी.
या डायग्राममध्ये काय होतं, विद्यार्थी डायग्राम बरोबर काढतो, त्याचं लेबलिंग व्यवस्थित करतो, पण त्याच्यामध्ये जर समजा एखादी रे डायग्राम किंवा सर्किट डायग्राम जर असेल तर त्याच्यामध्ये प्रॉपर ॲरो जे आहे ते करंटचं डिरेक्शन किंवा लाईटच्या रेचं डिरेक्शन दाखवतं, तर ॲरो दाखवायला विद्यार्थी विसरतात आणि कट होतात.
हं. जी. वा, म्हणजे इथं त्यांचे मार्क जाण्याची शक्यता असते.
हां, अजून काय होतं की काही विद्यार्थी अगदी म्हणजे नीट जे ईचे प्रिपरेशन केलेलं असतं, जसं जाधव सर म्हटले की विद्यार्थ्यांना समजा सेक्शन बी आपण जर घेतला तर त्याच्यामध्ये सात थेरी क्वेश्चन आणि पाच न्यूमरिकल्स असतात.
हां. हं. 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 जी.
या विद्यार्थ्यांना न्यूमरिकल सोडवायचं खूप प्रॅक्टिस असतं सर, आणि बोर्डानं हा इतका चांगला पॅटर्न ब बनवलेला आहे की ज्याला चांगले न्यूमरिकल्स जमतात तो न्यूमरिकल्स न्यूमरिकलची पण संख्या तेवढीच ठेवलेली आहे तुलनेनं आणि थेरीची पण संख्या तितकीच आहे.
हं. जी. जी. म्हणजे तुलनात्मक सा पॅरलल ठेवलेला आहे म्हणजे.
हां, आणि येस येस आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं रचना जी आहे, म्हणजे क्वेश्चन पेपरचं सेटिंग जे आहे किंवा प्रश्न प्रश्नाचं सेटिंग जे आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे की ज्यांना प्रॉब्लेम सोडवता येतात ते प्रॉब्लेम सोडवू शकतात, ज्यांना थेरी क्वेश्चन्स सोडवू शक सोडवायला येतात, प्रॉब्लेम जमत नाहीत, असे थेरी क्वेश्चनसुद्धा ते सोडवू शकतात त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि हे जे टॉपचे विद्यार्थी जे असतात, तर तुम्ही म्हटलात की टॉपच्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, तर पहिल्यांदा मी तुम्हाला रे डायग्रामच्या बाबतीत बोललो, डायग्रामच्या बाबतीत बोललो.
हं. हं, हं.
आता टॉपचे विद्यार्थी हे मॅक्झिमम प्रॉब्लेम सोडवत असतात आणि प्रॉब्लेममध्ये काय होतं की क्वेश्चन पेपरच्या टॉपला काही कॉन्स्टंट्सच्या व्हॅल्यूज दिलेल्या असतात, त्या व्हॅल्यूज विद्यार्थ्यांना पहिल्यांदा पाहून घेतल्या पाहिजेत.
जी. हां, हं. जी. बरोबर.
विद्यार्थी फॉर्म्युलामध्ये सबस्टिट्यूट करताना त्या व्हॅल्यूज न पाहता पाठ असणाऱ्या व्हॅल्यूज तिथं सबस्टिट्यूट करतो, कदा कधी कधी सबस्टिट्यूट करतो तो, आणि त्याच्यामधला एखादा डिजिट चुकण्याची शक्यता असते.
हं, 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 हं. बरोबर.
विद्यार्थ्यांना इथं काळजी घेतली पाहिजे की जो कॉन्स्टंट व्हॅल्यू दिलेला आहे क्वेश्चन पेपरच्या टॉपला सुरुवातीला, ती व्हॅल्यू त्यांना प्रॉपर सबस्टिट्यूट करायला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि त्याचबरोबर विद्यार्थी कधीकधी युनिट चुकतो तिथं किंवा युनिट लिहायला विसरतो आणि इथं मग मार्क्स त्याचे कट होतात.
जी. बरोबर.
आणि ही जर काळजी विद्यार्थ्यांना प्रॉपर जर घेतली, काही न करता जर केली, तर तो अगदी अजून थोडंसं कसं आहे की क्वेश्चन पेपर सेट करताना क्वे क्वेश्चन सेटर काय करत असतो की कुठल्या तरी कोपऱ्यातला एखादा एखादं वाक्य तो त्या परीक्षेमध्ये टाकत असतो.
म्हणजे घाई न करता युनिट व्यवस्थित लिहिलं आहे का? हां. हं. हं, हं, हं.
तर उदाहरणार्थ जर समजा इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमध्ये जर घेतला तर म्युच्युअल इंडक्टन्स ही एक कन्सेप्ट आहे, त्याची व्याख्या बऱ्याच वेळेला परीक्षेला विचारतात.
हं, हं, हं. जी.
मग मल्टिपल चॉईसमध्ये सेटर काय करतो की ब्रेन your taste असं एक पुस्तकामध्ये आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये एक म्युच्युअल इंडक्टन्सची व्याख्या आहे आणि नेमकं तिथं तो एक्झामिनर काय करतो, बोट ठेवतो.
हं, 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 हं. बरोबर.
आणि मग आपले विद्यार्थी जे टॉपर विद्यार्थी असतात की ज्याच्याकडे त्यांचं लक्ष जात नाही आहे, लक्ष जात नाही अशा ठिकाणी एक्झामिनर कधी कधी बोट ठेवतो आणि मग तिथं हे मुलं कमी पडतात. त्यावेळेला विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे की ठरवलं ते पुस्तक वाचलं पाहिजे.
बरोबर.
बोर्डानं जे दिलेलं पुस्तक जे आहे ते अत्यंत चांगलं आहे, टेक्स्टबुक, त्याच्यामध्ये सगळ्या कन्सेप्ट अगदी क्लिअर आहेत, ज्ञानरचनावादावरती आहे तो ते पुस्तक.
टेक्स्टबुक.
आणि त्यामुळं ते हे असं जे काही कोपऱ्यातले जे काही गोष्टी जे असतात, म्हणजे मी आता जे उदाहरणादाखल जे सांगितलं, अशा गोष्टी विद्यार्थ्यांना जर केल्या घेतली तर तो विद्यार्थीच पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकतो.
जी. हं. काळजी विद्यार्थ्यांनी घेतली तर ते पडू शकतं. खूप खूप छान माहिती दिली सर की विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास दुणावायला हवा, तो वाढायला हवा, या दृष्टिकोनातून आपण आउट ऑफ कसे मार्क मिळावे या संदर्भात माहिती दिली. आज तुम्ही दोघेही डॉक्टर राजेंद्र तांबेकर आणि अर्जुन जाधव सर तुम्ही आलात आणि बारावीच्या फिजिक्स विषयासंदर्भामध्ये या आमच्या सर्व विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर अशी माहिती दिलात, मार्गदर्शन केलात, त्याबद्दल दोघांचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद.